हाय गाईज, स्वागत आहे तुमचं ROWDY BABLI YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, सकाळची वेळ आहे, भरमसाठ पाऊस झालेला आहे इथे आणि आज दिनांक 14 तारखेला भारतीय बौद्ध महासभेतर्फे आपल्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये कार्यकर्ता शिबिर घेण्यात आलेलं आहे. तर कार्यकर्ता शिबिर घेण्यामध्ये भारतीय महासभेचे चांगले जे टीचर्स आहेत, जे जे अभ्यासक आहेत, ते आपल्या इथे मुलांना किंवा महिलांना चांगलं बौद्ध महासभेविषयी सांगणार आहेत आणि आपलं शिबिर त्यावरती असणार आहे. आणि मित्रांनो, आता आपण जाऊन त्यांना भेटूया. मध्ये ते आलेले आहेत आंबेडकर हॉलमध्ये. महिला अजून आलेल्या नाही आहेत कारण की पाऊस खूप भरपूर चालू आहे, त्यासाठी येताना थोडे मागे पुढे होऊ शकतात. आपण हे शिबिर जे आहे ते धम्मसागर बुद्ध विहारामध्ये घेणार होतो, पण मित्रांनो पाऊस खूप जास्त आहे, त्यासाठी तिथे थोडासा पाणी झालेला आहे विहारामध्ये आणि थोडंसं लीक झालेलं आहे एका ठिकाणावरून, तर ते पुसून तर घेतलेलं आहे, पण लहान मुलं जे आहेत ते लवकर पडू शकतात त्या पाण्यावरून घसरून. म्हणून आपण हे जे शिबिर आहे ते आंबेडकर हॉल म्हणजे माझ्या घरामागे जो हॉल आहे त्या हॉलमध्ये हे शिबिर घेण्यात आलेलं आहे. तर आता जाऊन आपण बघूया का आतमध्ये कोणते कोणते टीचर आलेले आहेत ते. तर चला भेटूया आपण हॉलमध्ये. तर बघा गाईज, मी आलेली आहे आंबेडकर हॉलमध्ये आणि सर्व जे उपासक उपासिका आहेत त्या इथे आलेल्या आहेत. तर चला मी यांची सर्वांची तुम्हाला ओळख करून देते का हे कुठून आलेत आणि कोणत्या पदावरती आहेत भारतीय बौद्ध महासभेच्या, तर तुम्हाला मी ते आता दाखवते. चला यांची भेट घेऊया.
जय भीम, namobudhhay. माझं नाव किरण धर्मा गायकवाड. मी पालघर इथून आलेलो आहे. पालघर जिल्ह्याचा मी माजी जिल्हाध्यक्ष आणि सध्या मी पालघर जिल्ह्याचा जिल्हा संघटक या पदावर कार्यरत आहे.
अच्छा मॅडम, तुमची ओळख करून द्या सर तोपर्यंत पाणी पितात.
namobudhhay, जय भीम सर्वांना. माझं नाव तृषाला विजय मोरे. मी पालघर जिल्हा महिला शाखेच्या सरचिटणीस या पदावरती कार्यरत आहे सध्या.
आणि मॅडमने आत्ताच
श्रामणेरी बौद्धाचार्यांचं आत्ताच माझा 10 दिवसाचं शिबिर मी संपन्न केलेलं आहे दादर चैत्यभूमी येथे.
खूप खूप अभिनंदन मॅडम तुमचं. तुम्ही खूप सर्वांना जे आहे ते प्रेरणा देत आहेत. आणि या नंतर भेट घेऊया या मॅडमची. बोला मॅडम.
जय भीम सर्वांना. मी पालघर जिल्ह्याच्या अध्यक्षा, महिला शाखेच्या अध्यक्षा प्रतिका किरण गायकवाड आणि आज इथे आम्ही रामचंद्र नगरमध्ये कार्यकर्ता रमाबाई नगरमध्ये कार्यकर्ता प्रशिक्षण घेण्यासाठी इथे आलो आहोत.
रमाबाई
आणि आता फेब्रुवारीमध्ये माझं श्रामणेरी शिबिर झालं, बोधाचार्य झाले.
खूप खूप अभिनंदन मॅडम तुमचंही. आता हे बघा, ह्या मॅडम ज्या आहेत ते प्रिन्सिपल आहेत डॉक्टर सदावर्तक विद्यालयाच्या.
namobudhhay, जय भीम. मी प्रतीक्षा प्रकाश गायकवाड, बोईसर विभाग महिला अध्यक्ष.
आज आम्ही कार्यकर्ता शिबिरासाठी इथे रमाबाई नगर आंबेडकर हॉलमध्ये इथे उपस्थित आहोत. सर्वांना जय भीम.
ठीक आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव विजय विठोबा मोरे. मी केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, माजी श्रामणेर आणि सध्या भारतीय बौद्ध महासभा बोईसर विभागाचा अध्यक्ष. आज या माता रमाई आंबेडकर नगर या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता शिबिर म्हणून केंद्रीय शिक्षक म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे आणि म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. जय भीम.
तर ह्या बघा, ह्या आहेत आपल्या उपासिका रमाबाई आंबेडकर नगरमधल्या आणि सर्व बाकीच्या लेडीजला झालेला आहे उशीर, तर आपण या उपासकांचाच घेऊया इंट्रोडक्शन. बोला मामी.
जय भीम, नमो बुद्धाय. मी स्मिता अधिकार जाधव, बोईसर महिला सभा महिला कार्यकारिणीची मी संस्कारात उपाध्यक्ष आहे. जय भीम.
ठीक आहे. बाकी आपल्या ह्या उपासक आलेले आहेत आणि बघा मित्रांनो, अजून जो आहे त्या महिला आलेल्या नाही आहेत, तर आपण माझी आजी सर्वात आधी आलेली आहे. बघा, वयाचं हे नाही आहे पण त्यांनी हजेरी तरी लावलेली आहे. मा बोल काहीतरी तू.
आता येणंच भाग आहे ना, माझ्या दादानं ठेवलंय नाही कार्यक्रम तर मला येणं भाग आहे ना.
नाही, दादासाठी नाही, तू स्वतःसाठी बोल.
स्वतःची, बरं बरं.
बोल आता.
वा, मग मी आले नाही इथं कार्यक्रमाला, भगवंताचे इथं कार्यक्रम ठेवला तर मी आले.
ठीक आहे, चालेल, चल. तर इथे जमलेल्या सर्व महिला उपासक उपासिका आणि भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष यांना माझा क्रांतिकारी जय भीम. तर आज आपण 14/7/2024 या दिवशी इथे जमलेलो आहोत, कारण की आपण भारतीय बौद्ध महासभेचे जे आधी शिबिर आपण घेतले होते ते उपासक उपासिका शिबिर होते. तर आजचे जे आपले शिबिर आहे ते भारतीय बौद्ध महासभेतर्फे कार्यकर्ता शिबिर असणार आहे. यासाठी आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी स्वागत करते आणि इथून पुढे आपण कार्यक्रमाला जी आहे ती सुरुवात करूया. तर इथे आलेले भारतीय बौद्ध महासभेचे जे पण प्रमुख पाहुणे आहेत त्यांच्या हस्ते आपण इथे आधी मानवंदना करूया सर्व, मग त्यानंतर आपण आपल्या कार्यक्रमाला जी आहे ती सुरुवात करूया. जय भीम.
धम्मं नमामि, संघं नमामि. सामुदायिक त्रिशरण पंचशील होईल. नमो
आणि संघटक आदरणीय किरण जाधवजी यांना माझं सविनय जय भीम. तसेच पालघर जिल्ह्याच्या महिला विभागाच्या अध्यक्ष आदरणीय कृतिकाताई यांना माझं सविनय जय भीम. तसेच बोईसर विभाग अध्यक्ष आदरणीय विजय मोरेजी यांना माझं सविनय जय भीम. बोईसर विभाग महिला अध्यक्ष आदरणीय प्रतीक्षाताई यांना माझं सविनय जय भीम. आणि इथे आजच्या उपस्थित असलेल्या रामचंद्र नगर ग्रामशाखेच्या कार्यकारिणी आणि इथे उपस्थित असलेले उपासक सर्वांना माझं सविनय जय भीम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान, आजचं कार्यकर्ता शिबिर लाभलेलं आहे, त्याचं अध्यक्षस्थान आदरणीय बोईसर विभागाच्या महिला अध्यक्ष आदरणीय प्रतीक्षाताई श्री.
यानंतरचा विषय पालघर जिल्हा अध्यक्ष, माजी अध्यक्ष आणि संघटक आदरणीय किरण गायकवाड गुरुजी हा आपला पुढचा विषय देणार आहे. आचारसंहितेबद्दल ना, कार्यकर्ता आणि त्यांचा प्रबोधन यांची आचारसंहिता कशी असली पाहिजे याच्याबद्दल मार्गदर्शन देणार आहेत. त्यांना विनंती करते.
आज इथे भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते संघटक येथे आपल्या रमाबाई आंबेडकर नगर या हॉलमध्ये जमा झालेले आहेत कार्यकर्ता शिबिर घेण्यासाठी. तर त्यांचे आम्ही स्वागत करत आहोत. उपासक उपासिका, त्यामध्ये उपासक शिवविलास सोनकांबळे हे त्यांचं स्वागत करतील.
त्यामुळे ताई त्या दिवशी सर भेटले. हां, तंबाखू मुक्त शुगर टेन्शन नाही.
एक 2 मिनिटामध्ये
चालेल.
हो.
गोषवारा घेऊ. तर मी आता नवीन कार्यकर्ता म्हणून जबाबदारी तुमच्यावर देण्यात आलेली आहे, परंतु याचा गोषवारा त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवायचं की आपल्या भारतीय बौद्ध महासभेची स्थापना झाल्यापासून बाबासाहेबांनी जे उद्दिष्ट ठेवले डोळ्यासमोर, मी थोडक्यात एक मिनिट मांडतो तो की तो गोषवारा म्हणजे असा आहे की जे उद्दिष्ट आपल्यासमोर ठेवले तर तुम्ही कार्यकर्ता म्हणून ते तुम्ही ते लक्षात ठेवायचे. दुसरी बाजू सरांनी सांगितली तुम्हाला की त्यामुळं तुम्हाला आता तुमचे कान पण भरतील जाता जाता काही की पहिली संख्या जास्त होती, आता संख्या घटली, याचं कारण तुम्ही शोधायचे की तू आता शाखेचे अध्यक्ष आहेस आणि शिवाय की आता उद्याचा कार्यक्रम आहे त्याची पूर्व दिशा आज आपण ठरवायला पाहिजे. आणि ते ठरवत असताना उद्या काय काय लागणार आहे, किती वाजता आपण बोलायला पाहिजे लोकांना, एक तुमचा ग्रुप बनवायचा मध्ये, कारण दुसऱ्या सत्रामध्ये आम्ही नसणार आहे म्हणून हे सांगायचं तात्पर्य हे आहे. आणि म्हणून तुमचा ग्रुप बनवा आणि त्या सगळ्याला आता हे आता एवढं त्यांनी शिकवलंय, तुम्हाला सांगितलंय, त्यांना माहिती नाही. आता ही जबाबदारी तुम्हाला घेऊन यायची दुसऱ्या सत्रामध्ये, किंवा त्यांना तुम्हाला दुसऱ्या काय जेव्हा कार्यक्रम लागेल तेव्हा त्या तुम्हाला त्यांना बोलवायचं, त्यांना घेऊन यायचं तुम्हाला. म्हणजे तेव्हा आपल्या इथं काय होईल, ही संख्या ही वाढल्यानंतर काय वाढणार, धम्म वाढणार आहे. आणि आपण करतो कोणासाठी, त्यांच्या कल्याणासाठी आपण करीत आहोत. हे झटत आहोत त्यासाठी आपण लोककल्याणासाठी झटत आहोत. म्हणून ही आपली जबाबदारी. आणि तुम्ही शाखा अध्यक्ष जरी तू झालीस तर ही तुझी प्रथम जबाबदारी आहे की या ठिकाणी कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला करता येतील चांगल्या, आणि त्या करीत असताना आमची काय मदत पाहिजे आहे हे सुद्धा आम्हाला तू सांगायला पाहिजे. तुम्हाला तिथे या गोष्टीची गरज आहे. उदाहरणार्थ इथे एखादा बोर्ड, इथं मार्कर, त्यावरती की सर चांगल्या पद्धतीने तुम्हाला आम्ही ते समजून सांगतो. या गोष्टी तुम्हाला इथं आपल्याला करावं लागतील या पुढच्या शिबिरामध्ये. म्हणून ज्या ज्या चांगल्या गोष्टी करायच्या सरांचा सल्ला घ्यायचा, आज म्हणून त्यांना कॉल करायचा, सर अजून काही कल्पना आहेत का तुमच्या या ठिकाणी कार्यक्रम लावायचे आपल्याला, तर काही कल्पना असेल त्यासुद्धा सांगा. त्या तुम्ही आमच्यापर्यंत जर पोहोचवल्या, आमच्यापासून काय म्हणजे तुम्हाला काही अभिप्राय असेल तर आम्ही तुम्हाला ते मदत करू शकतो. आणि मी आता या ठिकाणी खरोखर ज्याने धाडस दाखवलं जिल्ह्यामध्ये, की पहिलं धाडस यांनी दाखवलं की मला सामनेरी बनायचं आहे, आणि त्यांनीच मला सामनेरी त्यांनी केलं आणि त्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी खरोखर मॅडम तुमचं फार मोठं तुम्ही इथं धाडस दाखवलं महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणि पालघर जिल्ह्यामध्ये हा फार मोठा आदर्श तुम्ही निर्माण केलेला आहे की कारण की हे सहजासहजी होऊ शकणारं कार्य नाही. कुठलीच महिला धाडस करीत नाही की तिने केस ओपन करावा म्हणून. पण जेव्हा तुम्ही तुमच्यामध्ये धम्म ओतप्रोत भरलेला असतो ठासून ठासून, जेव्हा तुम्ही त्याला धम्माला तुम्ही अंगीकारता तर तेव्हा ते धाडस तुमच्या मनामध्ये ऑटोमॅटिक ते निर्माण होतं, कोणाच्या सांगल्यावरून नाही. जेव्हा तुम्ही ते आत्मसात करतात तेव्हा तो आपोआप तुमच्यामध्ये ते निर्माण होतं. म्हणून या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीच्या महिला अध्यक्ष वैजयंतीमाला सुनील कांबळे आणि त्या सामनेरी पण होऊन गेले आणि त्यांचा एक आदर्श म्हणून तुमचा मी या ठिकाणी स्वागत करीत आहोत. दोघींनी प्लीज या ठिकाणी यायचं. आम्ही वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीनं सामनेरीची दीक्षा घेतल्याबद्दल ही फार मोठी जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे.
प्रशिक्षण लावण्यासाठी तुम्हाला ते उशीर झाला, ठीक आहे, मान्य आहे. तर ते उशीर झाल्यानंतर आज जो आपलं काय आहे कार्यकर्ता प्रशिक्षण आहे आणि ह्या कार्यकर्ता प्रशिक्षणमध्ये तुम्हाला चांगलंच मार्गदर्शन गुरुजींनी दिलेलं आहे, मोरे गुरुजींनी सुद्धा दिलेलं आहे आणि गायकवाड गुरुजींनी सुद्धा तुम्हाला चांगलं, कारण कुठले कार्य करायचे आहे किंवा कशा पद्धतीने करायचे आहे, म्हणजे सगळीच माहिती तुम्हाला आज ह्या कार्यकर्ता प्रशिक्षणमध्ये मिळालेली आहे, बरोबर. त्या पद्धतीने आपल्याला कामाला झोकून घ्यायचं आहे. तुम्ही तेव्हा म्हटलं होतं की आम्हाला समता सैनिक दलाचे एक शिबिर लावायचे आहे, तर तुम्ही आता एक समता सैनिक शिबिरसुद्धा लावा, कारण आपल्याला 24 प्रकारची शिबिरं आहेत, त्याच्यातली फक्त 2 शिबिरं आहेत ती केंद्र राबवतो, दुसरे जे आपल्याला आहेत 22 शिबिरं ही आपणच आपल्या जिल्ह्यामध्ये लावायची असतात. म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येकाने ते लावायला पाहिजेत. म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक, प्रत्येक घरामध्ये एक सैनिक, प्रत्येक घरामध्ये बौद्धाचार्य, तसंच श्रामणेर शिबिर, म्हणजे ह्या प्रत्येक घराघरामध्ये झाले पाहिजेत, तर आपला धम्माचा प्रचार काय होणार आहे, जास्तीत जास्त जोराने होणार आहे.
महापुरुषांना वंदनीय आहे, यांना माझं किरण तुम्हाला सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. तर आता सगळ्यांनी म्हणजे सांगितले सर्व की तुम्ही कसं वागायचे, तुम्ही कसे शिबिरे लावायचे. आता जवळपास 7-8 महिने झाले तर यांच्यामध्ये काही प्रगती दिसून आली नाही. आणि असंच जर सतत यांनी जर केलं तर हे म्हणजे झिरो होऊन जाईल आणि या शाखेचं नाव बोईसरच्या मिटून जाईल. कारण याच्यासाठी माणसाच्या मनात जे काय आपण ऐकले ते सर्व पाहिजे. कारण आता सरांनी आपल्याला सांगितलं की शिबिरे लावा. बघा आता शिबिराचं काम काय आहे की आपले लोक सर्व एक एक घरातला मुलगा आहे. आता आमच्या मुली आहेत तर आमच्या मुलापेक्षा कमी नाहीत, आम्हाला माहिती आहे. आमच्या डायरेक्ट तयार होतील चारीचे चारी जणी. समता सैनिक दलामध्ये त्या डायरेक्टच भरती होतील असे मी त्यांची गॅरंटी घेते. तर त्याप्रमाणे प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की माझा मुलगा मी ह्या 4 दिवसासाठी जर दादरचं काही चैत्यभूमीला जायचं आपल्याला, तिथं 2 दिवस टाईम द्यावा लागतो, तिथं देईल. किंवा आपण नागपूरला आहे, नागपूरला तिथे जावं लागतं, तिथे जाईल माझा मुलगा, कारण त्याच्या मनामध्ये उत्साह पाहिजे. त्याचप्रमाणे आपलं भीमा कोरेगाव आहे, अशा अशा ठिकाणी समता सैनिक दलाला जावं लागतं आणि तिथं ते उत्सुक पाहिजे ते लोक. बघा असं जर असलं तरच हे कार्य होऊ शकतं, नाहीतर ह्या कानानं ऐकलं ह्या कानानं सोडून दिलं तर ते कार्य होत नाही. हे बघा माणसाचा सगळ्यात मोठा असेल तर काही संकल्प आहे, संकल्प म्हणजेच आपण केलेलं कार्य. आता सरांनी आज त्यांना सुट्टी आहे, त्यांनी तुमच्यासाठी हा दिवस उठून सनी तयारी करावी लागते, फस्सी फाशी सकाळची शाळा असेल तर सकाळी त्यांना जावं लागतं.
मजुरी काम करूनच मोठे झालो, पण आज हे एवढी मोठी वास्तव्य तुम्हाला उभी करून दिली आणि याच्यामध्ये म्हणजे 200-400 लोक बसतात. आज हे तुमच्या हक्काचं झाले समाजाच्या. पण समाज फक्त आळशी आहे. समाजाला बोलवायला जावं लागते 4 वेळा. बघा कार्यकर्त्याचं काय काय काम असतं तुम्हाला मी सांगते. कार्यकर्त्याला पहिले तर हार फुलं सगळे हे जमा करणे, परत जमलेल्या लोकांच्यासाठी नाश्ता पाणी त्याचीही सोय करणे, खुर्च्या बसण्याची सोय करणे. पण समाज आयता बसायला पण येत नाही. समाजाला वाटतं आयतं बसायला पण येणं नको.
मग.
म्हणून बघा हे तर आणायचं तर लांबच राहिलं, पाणी आणायचं लांबच राहिलं. जोपर्यंत सरांनी सांगितलं तुम्ही कार्यकर्ता बनत नाही, तर कार्यकर्ता बनल्यावर काय काय करावं लागतं माणसाला, तेव्हा तो कार्यकर्ता होतो, नाही तर तो कधीच कार्यकर्ता आयुष्यात होत नाही.
तर मित्रांनो, आमचं जे कार्यकर्ता शिबिर आहे भारतीय बौद्ध महासभेचं, ते आज 14 तारखेला पार पडलेलं आहे. हे आहे आमचं प्रमाणपत्र, ग्रामीण शाखा रमाबाई आंबेडकर नगर. तर आजचा हा जो आमचा कार्यक्रम आहे तो संपन्न झालेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आजचा कसा वाटला तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.